मित्रांनो, पावसाळा सुरू आहे. सगळीकडे हिरवंगार वातावरण तयार झालंय. ढग दाटून आलेत आणि त्यासोबत आठवणीसुद्धा. आज मी तुमच्यासाठी एक सुंदर कविता घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे पाऊस आणि प्रेम. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसाचं आणि प्रेमाचं आपणच नातं जोडावं. पावसाचं आणि प्रेमाचं आपणच नातं जोडावं. प्रत्येक वेळी पाऊस आला की प्रेम ताजं करावं. प्रत्येक वेळी पाऊस आला की प्रेम ताजं करावं. प्रत्येक पावसात प्रत्येकांना पहिलं प्रेम आठवावं. प्रत्येक पावसात प्रत्येकांना पहिलं प्रेम आठवावं. जमलेली सारी धूळ दूर लोटून स्वच्छ प्रेम दिसून यावं. जमलेली सारी धूळ दूर लोटून स्वच्छ प्रेम दिसून यावं. प्रतीक प्रेरणा पुरस्कर्ता पावसाने प्रेमाचं असावं. प्रतीक प्रेरणा पुरस्कर्ता पावसाने प्रेमाचं असावं. प्रेक्षक आणि साक्षीदार या दोघांमध्ये दुसरं कोणीही नसावं. प्रेक्षक आणि साक्षीदार या दोघांमध्ये दुसरा कोणीही नसावं. निसर्ग राजाचे हे उपकार दोन जीवांनी आयुष्यभर फेडत जावं. निसर्ग राजाचे हे उपकार दोन जीवांनी आयुष्यभर फेडत जावं. प्रेमातून जन्म घेणाऱ्यांनी आयुष्यभर प्रेम करावं. प्रेमातून जन्म घेणाऱ्यांनी आयुष्यभर प्रेम करावं. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही होती पाऊस आणि प्रेम, एक सुंदर मराठी कविता. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.